नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पहलगाम अतिरेकी हल्ल्यात महाराष्ट्रातील दोघांसह 26 जण ठार, मुख्यमंत्र्यांनी केला निषेध. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ काँग्रेसचे आंदोलन, पाकिस्तान मुर्दाबादच्या दिल्या घोषणा, दहशतवादाचा नायनाट करण्याची केली मागणी. रुपाली ठोंबरे कुटुंबासह जम्मू काश्मीरमध्ये अडकल्या, व्हिडिओत म्हणाल्या जे करायचे ते करा, परंतु आम्हाला इथून सुरक्षित बाहेर काढा. बाळासाहेबांनी हे शिकवलं का? भाजपचा संजय राऊत यांच्यावर पलटवार, कर्तृत्व शून्य म्हणत उद्धव ठाकरे यांच्यावरही निशाणा. आणि धर्म विचारून गोळ्या घालणारे मुसलमान होऊ शकत नाहीत, असे कृत्य करणाऱ्यांना इस्लाममधून काढले जाईल, अबू आझमींची मोठी प्रतिक्रिया. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडच्या KSK महाविद्यालयात शिकणारी होतकरू विद्यार्थिनी साक्षी कांबळे हिच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या गुन्हेगारी कृत्यांमुळे समाजात प्रचंड संताप असून तिचे लग्न 20 एप्रिल रोजी ठरले होते, परंतु महाविद्यालयातील गुंड प्रवृत्तीच्या नराधम आरोपीने तिचे खाजगी फोटो व्हायरल करण्याची व लग्न मोडण्याची धमकी देऊन तिला ब्लॅकमेल केले. त्यामुळे साक्षीने फाशी घेऊन आत्महत्या केली. हे प्रकरण अत्यंत गंभीर असून आरोपींवर मकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी, तसेच बीडमधील शैक्षणिक संस्थांमध्ये मुलींच्या शोषणाचे रॅकेट सक्रिय आहे का याची CID मार्फत चौकशी करावी, तसेच विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात आदी मागण्यांसाठी आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश आंदोलन करण्यात आले व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना निवेदने देण्यात आली. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. मागील काही काळापासून बीड जिल्ह्याची प्रचंड बदनामी झाल्यामुळे जिल्ह्याकडे फक्त गुन्हेगारी वृत्तीतूनच पाहिले जाऊ लागले होते, परंतु नुकताच केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये बीडच्या 3 तरुणांनी नेत्रदीपक यश संपादन केले आहे. यामध्ये परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथगड येथील अक्षय संभाजी मुंडे, पाटोदा तालुक्यातील डॉक्टर पंकज आवटे आणि बीड येथील सुशील सूर्यकांत गीते या 3 तरुणांचा समावेश आहे. या तिन्ही तरुणांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिले आहे की बीड जिल्ह्यात गुणवत्ता देखील ठासून भरलेले आहे. यापूर्वी देखील बीड जिल्ह्यातील तरुणांनी MPSC व UPSC सारख्या परीक्षांमध्ये यश मिळवलेले असून या तरुणांच्या या यशामुळे बीड जिल्ह्याला बदनाम करणाऱ्यांना चांगली चपराक मिळाली आहे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पाक धार्जिण्या अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या अमानुष्य गोळीबाराच्या भ्याड हल्ल्यांमुळे असंख्य निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. तसेच या घटनेमुळे देशभरात मोठ्या प्रमाणात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून पाक धार्जिण्या अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी बीड येथील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर शिवसेना जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप, जिल्हा प्रमुख सचिन मुळूक आणि जिल्हा प्रमुख स्वप्नील गलदर यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी संतप्त शिवसैनिकांनी अतिरेक्यांच्या फोटोला जोडे मारत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. बीड जिल्ह्यात रोजच काही ना काहीतरी विचित्र घटना घडत असून माजलगाव तालुक्यातील भाजपाचे कार्यकर्ते बाबासाहेब आगे व ढाबा चालक महादेव गायकवाड यांच्या खुनाच्या घटना ताज्या असतानाच आज पुन्हा एकदा माजलगाव तालुका भयंकर घटनेने हादरला असून माजलगाव येथील परभणी फाट्याजवळ महिंद्रा ट्रॅक्टर शोरूम समोर आज सकाळी 11 ते 12च्या सुमारास लऊळ क्रमांक 1 येथील रहिवासी उत्तम बाबुराव विघ्ने वय अंदाजे 40 वर्ष यांच्यावर एका व्यक्तीने डोक्यात दगड घालून प्राणघातक हल्ला केला. डोक्यात दगड मारताच विघ्ने हे खाली कोसळल्याचे दृश्य सीसीटीव्हीत कैद झाले असून हा व्हिडिओ दुपारपासून समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला आहे. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली असून सीसीटीव्हीतील दृश्य पाहून उत्तम विघ्ने हे खाली कोसळल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला की काय अशी शंका येत आहे. परंतु या हल्ल्यात विघ्ने हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या डोक्याला 7 टाके पडले आहेत. त्यांच्यावर माजलगाव येथील संजीवनी हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अद्याप कोणाविरुद्धही गुन्हा दाखल झाला नसल्याचे कळते. दरम्यान संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर गिलबिले यांनी विघ्ने यांच्या प्रकृतीबद्दल काय सांगितले ते पाहूयात.
पेशंटला डोक्याला मार लागलेला आहे. जसं आपण बघितलं व्हिडिओमध्ये, डोक्याला दगडाचा मार लागलाय. मार लागल्यामुळे त्याला कन्कशन इंजुरी म्हणतो आपण. कन्कशन असण्याची जास्त शक्यता आहे. पेशंट एकदम मार लागल्यामुळे पेशंट बेहोश झाला आहे, पण पेशंट स्टेबल आहे सध्या. म्हणजे असं काही जसं बाहेर अफवा झाली की पेशंट गेला की काय, असं काही नाही आहे. पेशंट स्टेबल आहे. आता आपण त्याचा CT scan करणार आहे. पेशंट आपण बोलल्यानंतर बोलण्याचा प्रश्नाचं आपलं उत्तर देतोय. पेशंट स्टेबल आहे. CT scan केल्यानंतर पुढची ट्रीटमेंट काय आहे, काय किती मार लागलाय आपलं कळेल आणि त्याच्यानुसार मग परत सांगेल तुम्हाला.
आता सध्या इंजुरी किती आहे त्याला?
इंजुरी त्यांना 7 टाके पडलेत आणि.
युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील हिंदू पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उद्या गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने आज एका शिष्टमंडळाने परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करत पहलगाम येथील पर्यटनस्थळी हिंदू पर्यटकांवर धर्म विचारून अतिरेक्यांनी केलेल्या हत्याकांडाचा तीव्र शब्दात निषेध नोंदविण्यात आला. या भ्याड हल्ल्यात 26 पर्यटक मृत्युमुखी पडले असून या कृत्याची सकल हिंदू समाजाने गांभीर्याने दखल घेतली असून आपल्या भावना व्यक्त करण्याकरिता उद्या गुरुवार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. तर सायंकाळी 5 वाजता शनिवार बाजारातून जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल हिंदू समाजाच्या वतीने मोठा मोर्चा काढण्यात येणार असून प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यावी व सकल हिंदू समाजाच्या संतप्त भावना वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचाव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी.
रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी इंडियन डेंटल असोसिएशनतर्फे बीड जिल्ह्यातील दंतरोग तज्ज्ञांसाठी स्पंदन 2025 सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर नरेंद्र काळे, MSDC अध्यक्ष व जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून IMIA अध्यक्ष doctor Himanshu Srivastava, dean Aditya dental college यांची उपस्थिती होती. समाजातील सर्वांच्या दाताचे आरोग्य सांभाळताना स्वतःला झोकून देऊन 2 महिने महिला व पुरुष डेंटल डॉक्टरने कष्ट घेतले. त्यामुळे स्पंदन 2025 या सांस्कृतिक महोत्सवाचा दर्जा अगदी उच्च कोटीचा राहिला. यावेळी सर्व नामांकित डॉक्टर्स व त्यांच्या कुटुंबियांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर उज्ज्वला वनवे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर उमाशंकर विश्वेकर, सचिव डॉक्टर विजयालक्ष्मी बायस, खजिनदार डॉक्टर मंगेश अंधारे, डॉक्टर राजू खामकर, डॉक्टर जय रसाळ आणि श्री वैभव उदार यांनी परिश्रम घेतले. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात सोनारी येथील जागृत देवस्थान श्री काळभैरवनाथाची दिनांक 24 ते 26/4/2025 दरम्यान यात्रा संपन्न होणार असून भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
दिनांक 20 तारखेला रात्री देवांचा विवाह सोहळा संपन्न झाला. प्रथम देवांना हळद आणि तेल लावण्यात आली. यानंतर देवांचे मंगलाष्टिका करून विवाह सोहळा संपन्न करण्यात आला. ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच सर्व उपस्थित होते आणि जो 26 तारखेला देवांचा रथोत्सव होणार आहे, यावेळेस गुलाल खोबऱ्याची उधळण केली जाते. तर या उत्सवाचा सर्वांनी, सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. जय भैरव.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.